कमी केला कापसावर. काय कारण केला मोदीजी? क्या डर गए थे क्या ट्रम्प को? झुक गए थे क्या ट्रम्प के सामने? छप्पन इंच छाती वाला हमारे मोदी जी ने ट्रम्प को कहा है, मरने दो हिंदुस्तान के किसानों को, जो कपास उत्पादक किसान है उसको मरने दो. लेकिन ट्रम्प ने आदेश दिला, आयात कर कम करना पड़ेगा. मोदी जी ने स्वीकारा, आ जाओ ट्रम्प जी, लेके आओ पूरा कपास अमेरिका का पूरे हिंदुस्तान में आना चाहिए और जो दो सौ तीन सौ जो कापड़ मिल वाले हैं ना, उसको कपास स्वस्त मिलना चाहिए. काय व्यवस्था आहे बघा. हे काय मीडियावर बातमी नाही, कुठेही ब्रेकिंग नाही, कुठेही आम्ही पाहतोय कुठल्याही पेपरला त्याची हेडलाईन नाही. काय दाखवलं जातं? जातीपाती धर्माचे भांडणं दहा डाव सांगणार, पण शेतकऱ्याची लूट होतं ते एकही डाव ब्रेकिंग होत नाही. आम्ही समजून घेतलं पाहिजे, हे यांच्या हाती नाही. यांच्या अर्धे चॅनल आम्ही पाहतोय अदानी अंबानीच्या घरात गेले साल्यांच्या. तुमचे अर्धे मालक ते झाले. तुमच्या हाती राहिलं काय रे? तुमच्या हाती काय? फक्त बोंबलणं राहिलेलं आहे. अकरा टक्के आयात कर, सगळा अमेरिकेतला कापूस गाठी आमच्या हिंदुस्थानातून पडणार. एक बातमी नाही, एक बातमी नाही.